नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरलेले गिलके बनवणार आहोत. तुम्हाला जर गिलक्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही एक वेळा अशा पद्धतीने भरलेले गिलके करून बघा. तुम्हाला हे अशा पद्धतीने गिलके केलेले नक्कीच आवडतील. चला तर मग यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूयात. इथे मी अर्धा किलो गिलके घेतले आहे. गिलके घेताना बारीक घ्यायचे आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे, दहा ते बारा पाकळ्या लसूण घेतला आहे, तीन चमचे तेल घेतलेलं आहे, थोडा हिंग घेतला आहे, पाव चमचा हळद आणि दोन चमचे यासाठी लाल तिखट घेतलेले आहेत. आपण शेंगदाणे इथे कच्चे घेतले आहेत. आता आपण त्याला छान भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवर शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे नको असतील तर तुम्ही सुकं खोबरं देखील या भाजीत वापरू शकतात किंवा शेंगदाणे आणि सुकं खोबरं दोघीही मिक्स करूनही ही भाजी खूप छान होते. शेंगदाणे भाजताना ते आपल्याला छान कमी गॅसवर भाजायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं अगदी व्यवस्थित भाजले जातील. आता आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. यांना साल काढून आपण थंड करून मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता आपण गिलके कापून घेऊयात. गिलक्यांचे पुढचा आणि मागचा भाग दोघेही आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि साधारणतः आपल्याला दोन ते तीन इंचाचे गिलक्याचे तुकडे करायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला गिलक्याला एक चीर द्यायची आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये मसाला भरू शकू. गिलके जर जास्त मोठे असतील तर एका गिलक्याचे तीन भाग करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला फक्त मधल्या साईडने चीर द्यायची आहे गिलक्याला. अशाच पद्धतीने आपण सगळे गिलके कापून घेऊयात. सुरुवातीला मी कोथिंबीर सांगायचं विसरली होती, तर ह्या भाजीसाठी आपल्याला कोथिंबीर देखील वापरायची आहे. इथे शेंगदाणे गार झालेले आहेत, त्यांची आपण साल काढून घ्यायची आहेत. पूर्ण साल नाही निघाली तरी काही हरकत नाही. त्यामध्येच मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण जरा जास्त वापरायचा आहे. लाल तिखट टाकून घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धी कोथिंबीर आता आपण दळून घ्यायची आहे मिक्सरमध्ये आणि अर्धी आपण वरतून टाकणार आहोत. अगदी किंचित पाणी आपल्याला यासाठी टाकायचं आहे. तीन ते चार चमचे आपण पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला अशा पद्धतीने थोडा ओला होईल, म्हणजे तो आपल्याला गिलक्यामध्ये व्यवस्थित भरता येईल. पाणी न टाकता आपण जर दळलं तर ते खूप कोरडा मसाला होतो आणि तो गिलक्यात भरता येत नाही. त्यामुळे आपल्याला खूप जास्त पाणी टाकायचं नाही, तर अगदी तीन ते चार चमचे आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे, लहान चमचे. आणि असा छान घट्ट असा मसाला आपल्याला मिळतो, त्यामुळे आपल्याला तो अगदी गिलक्यामध्ये व्यवस्थित भरता येणार आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने गिलक्याची चीर अशी बाजूला करून त्यामध्ये मसाला भरायचा आहे. मसाला भरताना तो अगदी दाबून भरायचा आहे, जेणेकरून तो बाहेर निघायला नको. वरतून मसाल्याला छान प्रेस करून द्यायचा आहे, म्हणजे तो तिथे व्यवस्थित पॅक होऊन जाईल. जितका मसाला बसेल तितका आपण त्यामध्ये भरायचा आहे. फार जास्त गिलक्याला आपण खेचायचं नाही, नाहीतर गिलक्याचे लगेच तुकडे होतात, त्यामुळे त्याला अगदी सावधगिरीने आपल्याला भरायचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळे गिलक्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने पसरट पॅन ह्या भाजीसाठी घ्यायचा आहे, जेणेकरून आपण सगळे गिलके एकसारखे त्या पॅनमध्ये लावू शकू आणि ते मग व्यवस्थित शिजतील. तेल आता छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात. जिरे झाल्यावर त्यातच आपण हिंग टाकून घेतला आहे. आता आपण यामध्ये आपले मसाला भरलेले गिलके टाकणार आहोत. गिलके टाकताना एक एक गिलके आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा मसाला बाहेर येणार नाही. सगळे गिलके आपण पॅनमध्ये ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने पसरट पॅन असला तर मग आपल्याला गिलके व्यवस्थित तेलावर ठेवता येतात. आता आपण चार ते पाच मिनिटं झाकण ठेवून देणार आहोत. आपण उघडून बघूयात आणि गिलक्याला आपल्याला थोडं पलटवायचं आहे, जेणेकरून ते एकाच ठिकाणी जळणार नाहीत, तर सगळीकडे त्याला आपण सुरुवातीला तेलावर शिजू देणार आहोत. गिलक्याला स्वतःचंही पाणी सुटतं, त्यामुळे ते लवकर जळत नाही. पुन्हा आपण आता झाकण ठेवूया आणि दुसरीकडनंही त्याला फ्राय होऊ देऊयात. दोन ते तीन मिनिटांनी बघायचं आहे. गिलके आता छान फ्राय झालेले आहेत. त्यामध्ये आपण उरलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यालाही आपण एक ते दोन मिनिटं तेलावर होऊ देणार आहोत, म्हणजे मसालाही आपला छान फ्राय होऊन जाईल, कच्चा लागणार नाही. आपल्याला फार जास्त वेळ मसाला फ्राय करायचा नाही, तर थोडा वेळ अगदी आपल्याला त्याला फ्राय करायचा आहे. आता आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहोत. खूप पाणी टाकायचं नाही, तर अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी टाकते आहे. अर्ध्यापेक्षा कमी आपण पाणी टाकायचं आहे. सगळीकडनं थोडं थोडं पाणी टाकलं आहे. आता आपण पुन्हा झाकण ठेवून देऊ.
आणि दोन ते तीन मिनटं आपण पुन्हा याला शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकतात की आपले गिलके छान शिजलेले आहेत. मात्र गिलक्यांना हलवताना खूप हळूवार हाताने हलवायचं आहे, कारण नाही तर मग गिलक्यातला मसाला बाहेर येतो. आता आपण याला झाकण उघडं ठेवूनही पाच ते सहा मिनटं छान शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपण झाकण ठेवलेलं नाही तर असेच आपण त्याला शिजवलेलं आहे आणि भाजीला आता छान तेल सुटलेलं आहे. शेंगदाणे टाकले असल्यामुळे या भाजीला खूप छान तेल सुटतं. आता आपल्याला झाकण न ठेवता याला जरा वेळ गॅसवर राहू देणार आहोत. गिलकी ही छान शिजलेली आहेत, अगदी नरम. शेवटी आपण त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूयात आणि सर्व करूयात. ही भाजी गरम गरम पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. नेहमीचेच गिलके खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने भरलेली गिलकी एकदा तरी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.